नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण शेती आणि शेतीपूरक व्यवसायाबद्दल माहिती घेत असतो. त्यासाठीच आज मी आलोय शिंदेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे असणाऱ्या सुनंदा शंकर पाटील यांच्या या शेळी फार्मवरती. आपल्याला माहिती आहे, शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन हा एक उत्तम व्यवसाय आहे. त्याचबरोबर त्यातल्या त्यात देशी उस्मानाबादी शेळीला एक विशेष महत्त्व आहे, कारण त्याला सहज कुठेही मार्केट उपलब्ध होऊ शकतं, काटक जात आहे, त्याशिवाय कुठल्या कुठल्याही गवतावरती ते जगू शकतं आणि अल्प खाद्यावरती ही शेळी चांगल्या पद्धतीने संगोपन होऊ शकते. म्हणूनच हा व्यवसाय परवडू शकतो. त्यातल्या त्यात पारंपरिक व्यवसाय असेल आणि शेडवरती जर कमी खर्च असेल तर नक्कीच हा व्यवसाय यशस्वी होऊ शकतो. त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे शिंदेवाडी येथे असणाऱ्या सुनंदा शंकर पाटील यांचं हे शेळी फार्म आहे. चला बघूयात ही यशोगाथा त्यांच्याकडूनच. अं, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. काय सांगाल, कधीपासून आपल्या फार्मला सुरुवात झाली?
दोन हजार तेरा साली मी शेळीपालनची सुरुवात केली.
हम्म.
सुरुवातीला मी दोन चार पिल्ली आणली आणि आपण आपल्या शेती शेतीला संलग्न व्यवसाय असल्यामुळे हा व्यवसाय मी निवडला आहे.
हम्म, हम्म. अच्छा, सुरुवातीला दोन शेळीपासून सुरुवात केला.
हो.
अच्छा, आता सध्या किती फार्मवरती संख्या आहे?
आता पन्नास आहे.
पन्नास आहे.
हं.
अच्छा, अं, उस्मानाबादी शेळीच निवडण्याचं कारण अजून काय सांगाल?
उस्मानाबादी शेळी हा अ, निवडण्याचं कारण म्हणजे आपल्या आपल्या वातावरणात त्या सूट होतात आणि गवत, शेतीपाला काही असू दे, ते व्यवस्थित खात खातात आणि त्यांना त्यांना काही रोगराईचा प्रादुर्भाव कमी होतो, म्हणून हा व्यवसाय मी निवडला.
हम्म. हम्म, हम्म. हा. कमी होतं. अच्छा, म्हणजे उस्मानाबादीचे ब्रीड तुम्ही निवडला. हो. अच्छा, काय सांगाल, सध्या तुमच्याकडे पन्नास एक अं, हे पशु आहे, तर अं, याचं संगोपन अगदी सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत शेड्यूल कसं असतं आपल्या फार्मवर?
आम्ही सकाळी उठलं की पहिला स्वच्छता करतो.
हम्म.
त्यानंतर त्यांचं खाद्याचं जे भांडं आहे ते स्वच्छ करून पुसून परत त्यात त्यामध्ये भूस भूस तूर भूस किंवा हरभरा भूस हा मिक्स असतो, त्या ते आम्ही टाकतो.
हम्म. हम्म. अच्छा. हा.
त्यानंतर नऊ दहाच्या दरम्यान परत ओला चारा घाट टाकतो.
हम्म.
परत मग बारा नंतर पाणी पाजून परत वाळा चारा वाळा चारा घालतो आणि परत संध्याकाळी पाचच्या दरम्यान फिरून येतात थोडा, फिरून आल्यानंतर मक मका घालतो आम्ही.
अच्छा, मग काय घालताय? अच्छा, मला सांगा, शेळीला देशी गाय म्हणून ओळखलं जातं, म्हणजे गरिबांची गाय म्हणजे शेळी. शेळी पालन आता इथं स- सध्या बंदिस्त दिसतात, परंतु तुम्ही बाहेर सुद्धा सोडताय, म्हणजे अर्ध बंदिस्त हा फार्म आहे.
हो. हो, बाहेर सुद्धा फिरव. हो.
काय रिझल्ट तुम्ही ह्याच्यामध्ये बघितलात? म्हणजे बंदिस्त पण असतात, बाहेर मुक्तपणे फिरायला पण सोडतात, त्यामुळे रिझल्ट कसा बघायला मिळतो आपल्याला?
कसं आहे, शेळीपालन हा व्यवसाय, शेळी हा जितक्या फिरतील तेवढ्या त्या स्ट्रॉंग पण होतात आणि दुधाला पण चांगल्या होत तयार होत तयार होतात.
अच्छा. तयार होतं.
म्हणून आम्ही दिवसभर बाहेर असतात हे मुक्त गोटामध्ये, परत आम्ही बाहेर फिरायला सोडतो.
हा हा. हम्म.
फिरून आले की परत निवांत बसू शकतात, म्हणजे समाधान वाटतं त्यांना.
समाधान वाटतं.
हो.
म्हणजे मोकळं फिरल्यामुळं तब्येतीत सुद्धा त्यांच्या बराचसा बदल बघायला मिळतो.
हो, बदल बदल बघायला.
अच्छा, आता बरेच फार्म आपण बघतोय कायमच बंदिस्त असतात आणि भरमसाठ चाऱ्यावरती खाद्यावरती खर्च होतो.
हो. हो.
आता या आपल्या या परिसरामध्ये या शेळ्यांसाठी शेळ्यांसाठी ओल्या चाऱ्यासाठी क्षेत्र किती ठेवलेलं आहे?
आम्ही ओल्या क्षेत्रात ओल्या चाऱ्यासाठी क्षेत्र जवळजवळ एक अर्धा एकर आम्ही हत्ती गवत लावलेलं आहे.
हम्म, हम्म,
परत शिवरी, शेवगा असं तुत्तू हा मिक्स प्रकार ठेवलेला आहे.
हम्म. अच्छा.
त्यामुळे शेळ्यांना शेळ्यांच्या तब्येतीसाठी किंवा त्यांच्या तब्येत सुधारण्यासाठी हा हा चारा चांगला असतो.
हम्म, हम्म, हम्म. चांगला असतो.
हो.
आता अ, क्षेत्र तर तुम्ही एवढं ठेवलेलं आहात ओल्या चाऱ्यासाठी, परंतु या व्यतिरिक्त वाळला चारा तुम्ही काय काय देता?
हो.
आता सध्या पावसाळ्याचा दिवस आहे, वा- म्हणजे सुका चारा आपल्याला अपेक्षित असतो.
आम्ही सुक्या चाऱ्यासाठी पावसाळा चालू व्हायच्या अगोदर तूर, भूस, हरभरा हे मिक्स भुसकाट घेतो.
हा.
एक पन्नास साठ हजार पर्यंत भुसकाट आम्ही आणून
अच्छा. येतो. हा. स्टॉक कर.
साठवतो, स्टॉक करून ठेवतो आम्ही आणि ते रेग्युलर वापरतो.
अच्छा. हो. आता मी येतोय तुमच्याकडे. सगळ्यात पहिला सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळी तुम्ही शेळ्या आणलात त्यावेळी शेडची रचना तुम्ही कशी केलात, शेडवरती खर्च किती केलात? कारण बरेच शेळी फार्म बनवत असताना सगळ्यात महत्त्वाचा खर्च आणि मोठा खर्च ते शेडवरच होतो. पण आपल्या इथून सुरुवात कशी झाली, किती शेडवरती खर्च करणं अपेक्षित आहे सुरुवातीला?
माझ्या दृष्टीनं काय शास्त्रोक्त पद्धतीनं हे न करता माझ्या दृष्टीनं काय माहिती आहे काय, महत्वाचं म्हणजे त्याच्यातून आउटपुट किती आहे, इन्कम किती मिळायला पाहिजे, आपण जगलं पाहिजे, आपल्यावर अवलंबून असणारी माणसं जगली पाहिजे, त्यासाठी हा उद्योग करायचा आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
शेडवरती आता का शासनाचं धोरण आहे की डबल मजली करा, ते वरनं लेंडी खाली पडायला पाहिजे, ते खाली लेंडी पडायला पाहिजे.
हम्म,
आम्ही आपला साधा शेड केलेला आहे.
हम्म,
साध्या शेडमध्ये मी सुरुवातीला टोटल माझे सगळेच हे एक सत्तर हजार रुपये शेड प्लस म्हणजे शेळ्या असे मिळून माझी सत्तर हजार रुपये दोन हजार तेराची इन्व्हेस्टमेंट आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
त्याच्या त्याच्यानंतर आता माझ्याकडं मी सुरुवातीच्या म्हणजे नंतर एक चार वर्षानंतर माझ्याकडे शंभरच्या वर आकडा गेला, शंभर नंतर दीडशे गेला.
हम्म,
माणसाच्या कमतरतेमुळे परत मी त्यातले पिलं वगैरे भाकड वगैरे काढून परत मी साठ सत्तरवर आणलो.
हम्म. अच्छा.
आता साठ सत्तरवरनं परत आता पन्नासवर आलो, पन्नासवरनं आता आणि परत सत्तरवर. तसं प्रत्येक वर्षी आपल्या आणि कसं आहे, शेळी अशी आहे की काम देण्यासारखी आहे की त्याचं गरजेला आज पैसे कमी पडले की लगेच एका ह्याला बोलवलं व्यापाऱ्याला आणि ते दाखवलं की लगेच पैसे तयार, रोख पैसे देऊन तो पैसे घेऊन जातो.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हम्म, बरोबर. हम्म.
त्यामुळे शेळी माझ्या दृष्टीनं तरी ही कामधेनू आहे, कामधेनू आहे.
काम दिलं आहे.
कारण शेळीपासून दूध मिळतं, काय कुणीतरी औषधाला पाहिजे दूध म्हणून आला काय, अर्थात आता आम्ही घेत नाही, पण जे घेतात औषधाला दूध पाहिजे, पावशेर दूध दिलं तर पन्नास रुपये देतो.
हा. हम्म, हं. हां. हां. बरोबर.
औषधी वनस्पती असल्यामुळं आणि शेळीचं दूध औषधाला उपयोगी असल्यामुळं पण आम्ही घेत नाही.
हं. हं, हं, हं.
आता आम्ही गा गावातले हे असल्यामुळं आम्ही कोणाकडून पैसे घेत नाही.
हं,
औषधाला पाहिजे बाबा रोज येऊन घेऊन जाता असं म्हणतो.
हं. बरोबर. हं, हं.
काय शेळी आणि माझं तरी मत आहे गोट्यावरती किंवा अत्याधुनिकवरती जास्त खर्च करण्यापेक्षा जनावरांच्या चाऱ्यावरती आणि याच्यावरती खर्च करावा.
हां. हं. हं.
त्याच्यावरती निरीक्षण व्यवस्थित ठेवून चांगल्या प्रकारे जोपासना केली शेळी ही शंभर टक्के फायदेशीर आहे.
आता उस्मानाबादी ही शेळी आपल्या वातावरणात चांगली सूट होते. त्यानंतर अ, उपलब्ध असणाऱ्या चाऱ्यावरती ती जगू शकते. त्यामुळं बराच खाद्याचा खर्च वाचतो. परंतु ह्या ब्रीडसाठी आरोग्याच्या तक्रारी काय असतात का? आणि ते येऊ नयेत म्हणून पूर्व अ, तयारी तुमची कशी असते?
या जातीला आरोग्याच्या तक्रारी फारशा नसतात.
हं, हं.
ह्याला तक्रार कधीतरी ताप येणे, कधीतरी किंवा जरा बाहेर काहीतरी खाऊन आलं इकडं तिकडं, जरा बदल झाला खाण्यात, एखादा किडा वगैरे खाल्ला तर जरा म्हणजे संडास बसवणे हा शेळीचा एवढा दोन म्हणजे प्रॉब्लेम असतात.
हं, हं, हं. अच्छा. हं. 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 अच्छा.
तेवढ्यापुरतं आपल्याकडे पातळ औषधं आम्ही डॉक्टरच्या सल्ल्यानं पातळ औषधं आम्ही ठेवतो, गोळ्या ठेवतो शौचालयावरच्या.
हं.
जर आलं तर त्याचं प्रमाण सांगितलेलं त्या पद्धतीनं आम्ही ती गोळी घातली की ते दुसऱ्या दिवशी बंद होतं व्हायचं.
हं. अच्छा.
त्यामुळं आणि पाळण्याच्या दृष्टीनं ही अतिशय किफायतशीर शेळी आहे.
हं. अच्छा.
ह्याच्यावरती खर्च जास्त नाही, एकदम रिझनेबल खर्चामध्ये आणि काय सापडेल ते खाऊन जगणारे हे जात आहे.
हं. अच्छा.
आणि ह्याला रोगाला बळी पडत नाही अजिबात.
हं, हं. आता वेगवेगळ्या हंगामामध्ये आपल्याला शेळीला लसीकरण द्यावं लागतं, जेणेकरून पुढं येणारे रोग अ, त्याच्यावरती आपल्याला मात करता येऊ शकते. असे काही लसीकरण आहेत का आणि कोणत्या पद्धतीने लसीकरण आणि कधी द्यावं लागतं?
लाळ लाळ प्रतिबंधक खुरा हे अशा ज्या लशी आहेत शासनाच्या नियमाप्रमाणे ज्या लशी आहेत ते शासनाचे डॉक्टर येऊन इथं म्हणजे टोचूनच जातात.
हं. हं.
ते काय म्हणजे पैसे वगैरे घेत नाहीत.
अच्छा. हं.
त्यांचे काय असेल एक रुपया फी किंवा दोन रुपये फी शासनाच्या नियमाची तेवढीच फी घेतात.
हं. हं.
शासन लस मोफत देतं, ते येऊन इथं मोफत उपचार करून जातात लशी.
हं. करून जातात.
हा,
अच्छा. हं. आता शेळीपालन म्हटलं की आपल्याला जे प्रॉफिट आहे, जो नफा असतो तो पिल्लांचा असतो. या पिल्लांचं संगोपन कसं करताय? त्यांची चांगली वाढ, चांगलं वजन वाढीसाठी काही वेगळे प्रयत्न असतात का?
त्याला वेगळे टॉनिक असतात, डॉक्टरच्या सल्ल्यानं टॉनिक देतो पिलांना.
हं.
तर झालं तरी खाद्य त्याला सेपरेट खाद्य घालतो.
हं.
जे पोल्ट्री पोल्ट्रीला खाद्य वापरतात त्या खाद्याचा वापर आम्ही करतो.
हं. अच्छा.
काय सेपरेट त्यांना म्हणजे शेळ्यापासून अलग करून त्यांना खाद्य देतो.
बरं.
म्हणजे शे जनावरांचं कसं असतं, मोठी मोठं जनावर फास्ट खातं आणि त्यामुळे बारक्या जनावराला अन्न मिळत नाही.
हं. बरं.
त्यामुळे त्यांना वेगळा खोलीमध्ये वेगळं कोंडून त्यांना चारा देतो.
हं.
त्यांना ओली वैरण बांधायची, खाद्य बांधायचं, मका घालायचं झालं तर मी सेपरेटच घालायचं त्यांना.
अच्छा. हं. बरोबर.
असं करून पिलाचं संगोपन करायचं.
हं.
आणि जे जेवढी शेळी जास्त फिरेल तेवढं दूध जास्त, जेवढं दूध जास्त पिल तेवढं
बरं.
आता मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येतोय. घर बसल्या महिलांसाठी हा व्यवसाय कसा वाटतोय आणि करायचा असेल तर किती प्राण्यापासून सुरुवात करायला पाहिजे?
हा व्यवसाय करताना आपण सुरुवातीला दोन शेळ्या घेऊन सुरुवात करू शकतोय.
हं. अच्छा.
दोन शेळ्या घ्यायच्या, अं, वर्षातून त्या दोन वेळा येतात.
हं, हं.
एक दोन दोन पिल्ली म्हणजे तर पण चार पिल्ली होतात.
हं.
चार पिल्ल्यांचं इन्कम बघितलं तर पाच पाच हजार जरी धरलं तरी पण वीस हजार इन्कम आपलं चालू होतं.
हं, हं. अच्छा.
आणि कंटिन्यू ह्यांच्याकडे लक्ष द्यायचं असं पण नसतंय, थोडे इतर कामं करता आपण हा व्यवसाय करू शकतो.
हं. इतर कामं करून आपण हे करू शकतो. अच्छा. अ, मला सांगा, अजून एक महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे अ, खाली या जागेवरती अनेक वेळा गोचिड होते किंवा निर्जंतुकरण करणं हा एक महत्त्वाचा भाग असतो, तर त्यासाठी इथं आपण कसं करता उपाययोजना?
हं. हो, आम्ही स्वच्छता हा प्रमुख
हं. विशेष लक्ष.
विषय लक्षात ठेवून स्वच्छता जास्त करतो आणि जरी त्यातून काय झालं तरी पण औषधं, निर्जंतुक औषधं फवारणी करतो, त्यामुळे ते प्रादुर्भाव कमी आहे.
हं. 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 अच्छा. कमी आहे. अजून काय विशेष या फार्मवरती आपल्याला करता येऊ शकते अ, कमी बजेटमध्ये?
आता कमी बजेटमध्ये म्हणजे आता ऑलरेडी हा एकदम कमी बजेटचाच हे आहे.
हं, हं.
ह्याच्यामध्ये आणि काही अजून थोडं म्हणजे जागा वाढवून आपण आणखीन शेळ्या वाढवू शकतो.
हं.
आणि तो आता मी दिवाळीपासून वाढवायचा, कारण माझ्याकडे आणि एक माणूस वाढलाय, त्यामुळे मी आणि एक पन्नास भर शेळ्या वाढवायचा माझा प्रयत्न आहे.
अच्छा. हं. अच्छा.
काय हे उत्पादनाला चांगलं आहे, काय जास्त टेन्शन घ्यायला लागत नाही, सगळा फिरवून आणायला माणूस झाला आणि वैरण घालायला माणूस झाला की काही प्रॉब्लेम नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
आम्ही स्वच्छतेवर अतिशय भर देतो, कारण प्रत्येक वेळी दिवसातनं दोन वेळा आम्ही त्यांची दावण पुसून घेतो.
हं. हां. अच्छा.
काय निर्जंतुकीकरण का करायला औषध मारून घेतो.
हं. हं.
पा पाण्याच्या हौदाला आम्ही का चुना चुना वगैरे मारतो.
हं. अच्छा.
आठवड्यातनं धु स्वच्छ धुवून चुना माखून घेतो, कारण ते त्याच्यामध्ये की कीड वगैरे होऊन त्यामुळे शिळे हागून घेऊ नये म्हणून.
हं, हं. हं. बरोबर.
काय शेळी हा व्यवसाय एकदम किफायतशीर आहे, सर्वसामान्य माणसानं करायला हरकत नाही.
हं. हं.
दीड वर्षातनं शेळी, दीड वर्षातनं दोनदा शेळी येते.
बरोबर. हं. बरोबर.
काय दोन शेळ्याचे चार पिल्ली झाले, त्यातल्या दोन पाटा झाल्या तर त्या दोन पाटा आपण राखायच्या आणि दोन बोकडे विकायची.
हं. हं. हं, हं.
संघ संघ स्टँड बाय उद्योग आहे हा.
बरोबर.
शेतातनं येताना का हातातनं कवळ्यातनं जरी वैरण आणली तर तेवढी पुरेशी होते दोन शेळ्याला.
हं. हं. अच्छा.
असा असा सगळा उद्योग आहे.
हं.
चांगल्यात चांगला प्रकारे आणि सर्व लोकांनी करावा.
हं.
माझ्या माहितीप्रमाणे आमच्या गावात आता प्रत्येकाच्या शेळ्या आहेत, कुणाच्या चार आहेत, कुणाच्या दोन आहेत, कुणाच्या पाच आहेत, दहा आहेत.
हं. हं.
माझा गोठा झाल्यापासून काय जवळजवळ प्रत्येक कुठंतरी एक पाच टक्के किंवा दहा टक्के लोक राहिले असतील, नाही तर सर्वांच्याकडे शेळी आहे.
हं. हां. बरोबर.
हा म्हणजे
अ, हां. अगदी दोन हजार तेराला सुरू करून जवळपास म्हणजे दहा ते बारा वर्ष झाला हा फार्म बघतोय आणि एकदम कमीत कमी खर्चात कसा फार्म आपण करू शकतोय त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे या पाटील साहेबांचं इथं फार्म आपल्याला बघायला मिळतं. फारसं खर्च नाही. सुरुवातीच्या काळामध्ये फक्त यांनी सगळं शेड, कंपाऊंड सह सगळं अगदी त्याची दावण असेल आणि त्यासोबत शेळ्यांच्या पिल्ला त्यांनी सुरुवातीला आणली. हा सगळा खर्च त्यांनी फक्त सत्तर हजारामध्ये बसवलेला आहे.
आणि इतक्या कमी बजेटमध्ये हा सगळा सेटअप आता होऊ शकतो का, नक्कीच विचार करा. आणि त्यांनी त्यावेळी हा विचार करून आजही फारसे इथं काही खर्च बघायला मिळत नाही, फक्त कंपाऊंड आहे, सिक्युरिटी मात्र इथं मजबूत केलेलं आहे, स्वच्छता आहे आणि हा शेळी फार्म आता आपल्याला बघायला मिळतोय. पाटील साहेब, मला सांगा, सध्या तुमच्याकडं पन्नास शेळ्या आहेत. या अगोदर तुम्ही मोठ्या प्रमाणात केलात, कमी जास्त कमी जास्त होत राहतात, विक्री करताय. आता आपण थोडंसं ह्या आर्थिक समीकरण जे आहे, आर्थिक गणित जे आहे ते सगळ्यांना आपण विस्तृत सांगूयात. अ, वर्षाकाठी ह्याच्यावरती होणारा खर्च किती आहे? अगदी बाहेरून काही तुम्ही अ, सुका चारा आणत असाल किंवा अन्य काही खर्च असेल, हा सगळा खर्च जाता निव्वळ नफा आपल्या ह्या व्यवसायात किती राहतो?
वर्षाला तीन तीन लाख रुपयेपर्यंत आपल्याला निव्वळ नफा राहतो.
हं.
एक लाख दीड लाख रुपयेपर्यंत खर्च होतो.
अच्छा.
किंवा ओला चारा, सुका चारा आमच्या शेतीत जे उपलब्ध होतो त्याचं काय आम्ही हे धरत नाही.
हं. हं.
जर सगळंच धरलं तर माझ्या माहितीप्रमाणे एक अडीच लाख रुपये नफा आणि अडीच लाख रुपये खर्च असं होऊ शकतं, सर्व जर विकत घेणार असेल तर.
हं. हं. तर हां.
आणि शेळीला काय माहिती काय, आमच्या भागात सर्व शेतकरीच आहेत.
हं, हं.
त्या शेतकरी असल्यामुळे प्रत्येकाचं निदान अर्धा एकर का होईना क्षेत्र आहे. त्या अर्धा एकरातनं येताना जरी रानातलं शेतीतलं तण, पिकातलं तण काढून आणलं तरी ती शेळीला काय टाकल ती खाते.
हं.
किंवा ना काँग्रेस सुद्धा खाते.
अच्छा.
बाहेर सोडल्यानंतर आमच्या शेळ्या एक दहा पंधरा मिनिटं तर काँग्रेसचाच पुन्हा होत काय.
बरोबर. हां.
त्यामुळे शेळीला फारशी अशी वैरण लागत नाही. एक दोन तीन तास जरी फिरवलं तरी भरपूर आहे.
हं. ओके. अ, धन्यवाद पाटील साहेब. आता एक शेवटचा प्रश्न आहे. अनेक उद्योजक आता तुमची प्रेरणादायी कहाणी ऐकून अनेकांना ह्या क्षेत्रात यावंसं वाटणार आहे. अशा नवयुवकांना, नवीन ह्या व्यवसाय करणाऱ्या इच्छुक अ, इच्छुक म- लोकांसाठी तुम्ही काय शेवटचा सल्ला द्याल?
काही नाही जमलं तर शेळी राखणं हा सगळ्यात सोपा उद्योग आहे. त्याला काय का स्किल्ड लागत नाही, काय शिक्षण लागत नाही.
बरोबर.
काय विदाऊट शिक्षणाचा मार्ग आहे की शेळी राखली, बाहेर सोडली, सकाळपासून दोन तास, सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास सोडली, एकही रुपयाचा वैरण चारा किंवा एकही रुपयाचं खाद्य नाही घातलं तरी शेळी जगू शकते.
हं. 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 हं.
प्रत्येक नवयुवकांनी आता या बेकारीच्या युगात हे शेळीचा उद्योग जोपासावा, त्याच्यापासून शंभर टक्के चांगल्यात चांगला नफा मिळू शकतो.
हं. हं.
हे माझं सर्व युवकांना आणि तरुण पिढीला सांगणं आहे. कारण आता नोकरी करणं कोणाला शक्य नाही, नोकरी नाहीच आहे आता कोणाकडे.
बरोबर.
हां हां.
अगदी बरोबर. खूप छान असा सल्ला दिलात. मी तुमच्याकडे येतोय. तुम्ही अ, हा उद्योग करता, याबरोबर अनेक व्यवसाय करता आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही तुमचं काम एक मोठं आहे. अ, महिला बचत गटामध्ये काम करणाऱ्या महिलांसाठी असेल किंवा घरी गृहिणी म्हणून काम करत असणाऱ्या महिलांसाठी असेल, तुमचा काय सल्ला राहील अशा व्यवसायांना?
महिलांना काय नाही, स्वतःच्या आर्थिक आर्थिक स्थैर्य निर्माण करण्यासाठी हा व्यवसाय एकदम पूरक आहे.
हं.
आणि यासाठी आपल्याला उमेद अभियानाने महिलांसाठी भरपूर योजना केलेल्या आहेत आणि कर्ज प्रकरण देतात.
हं. हं, हं.
त्या कर्ज प्रकरणातून आपण हा व्यवसाय निश्चितच करू शकतो.
करू शकतोय.
हो.
अच्छा.
चला मंडळी, काय वाटतंय यांच्या फार्मबद्दल? सगळी माहिती तर आता आपण जाणून घेतलेलं आहे. कमी खर्चात चांगला नफा मिळवणारा हा व्यवसाय या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. तुम्हाला नक्की काय वाटते ते कमेंट करून सांगा. या व्यतिरिक्त शेळीपालनाबद्दल अजून काय प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमधून आम्हाला विचारू शकताय. आणि आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Sanchit T V news. धन्यवाद.